आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत तीन एप्रिल रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तीन एप्रिल रोजी जागतिक जलचर प्राणी दिवस असतो. तीन एप्रिल रोजी घडलेल्या घटना. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ओरिसा उच्च न्यायालयाची स्थापना झाली. एकोणीसशे त्र्याहत्तर मोटोरोलाचे संशोधक मार्टिन कूपर यांनी जगातील पहिला मोबाईल कॉल केला. एकोणीसशे पंच्याहत्तर अनातोली कार्पोव्ह जागतिक बुद्धिबळ चॅम्पियन बनला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी राकेश शर्मा पहिले भारतीय अंतराळवीर यांनी सोयूज टी इलेव्हन अंतराळ यानातून उड्डाण केले. ते सात दिवस एकवीस तास चाळीस मिनिटे अंतराळात होते. दोन हजार I N S Aditya हे इंधन पुरवणारे संपूर्ण भारतीय बनावटीचे वेगवान जहाज नौदलाच्या ताफ्यात दाखल झाले. दोन हजार दहा ॲपल कंपनीने आयपॉड टॅबलेट संगणकाची पहिली आवृत्ती प्रसिद्ध केली. तीन एप्रिल रोजी घडलेले जन्म. सतराशे एक्क्याऐंशी स्वामीनारायण हिंदू धर्माच्या स्वामीनारायण संप्रदाय संस्थापक. अठराशे ब्याऐंशी नाथमाधव सामाजिक ऐतिहासिक कादंबरीकार. अठराशे अठ्ठ्याण्णव हेनरी लुईस टाइम मॅगझिनचे सहसंस्थापक. एकोणावीसशे तीन कमलादेवी चाटोपाध्याय मॅगसेसे पुरस्कार विजेत्या स्वातंत्र्य सैनिक. एकोणीसशे चार रामनाथ गोयंका इंडियन एक्सप्रेस वृत्त समूहाचे संस्थापक. एकोणीसशे चौदा सॅम मानेकशॉ फील्ड मार्शल. एकोणीसशे बेचाळीस आदी गोदरेज भारतीय प्रसिद्ध उद्योगपती. एकोणीसशे एकोणपन्नास रामा नारायणन भारतीय दिग्दर्शक व निर्माते. एकोणीसशे पंचावन्न हरिहरन सुप्रसिद्ध गायक. एकोणीसशे बासष्ट जयाप्रदा चित्रपट अभिनेत्री आणि संसद सदस्य. एकोणीसशे त्र्याहत्तर निलेश कुलकर्णी भारतीय क्रिकेट खेळाडू. तीन एप्रिल रोजी घडलेले निधन. सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराज. अठराशे एक्क्याण्णव एडवर्ड लुकॉस फ्रेंच गणितज्ञ. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मेरी कार्टराईट इंग्लिश गणितज्ञ. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव हरकिसन मेहता प्रसिद्ध गुजराती कादंबरीकार. दोन हजार बारा गोविंद नारायणन भारतीय राजकारणी. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
व्हिडिओ इथं वाटला एक बातमी दिल्यानंतर व्हिडिओला त्वरित तला रानातली थपलाय तलवा.
व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला.